नमस्कार मित्रांनो, श्री गुरुचरित्र या पवित्र ग्रंथातील तिसऱ्या अध्यायाचा आज आपण भावार्थ समजून घेणार आहोत. या अध्यायातून खऱ्या भक्तीचे महत्त्व आणि गुरुकृपेचा अपार महिमा आपल्यासमोर उलगडून येते. खऱ्या भक्तीपुढे कोणताही अहंकार, राग आणि कोप टिकत नाही, हे या अध्यायात एका अद्भुत कथेद्वारे सांगितले आहे. या अध्यायात आपण राजा अंबरीश, दुर्वास ऋषी आणि भगवान विष्णूंच्या कृपेची प्रेरणादायी कथा पाहणार आहोत. या रा या अध्यायामध्ये राजा अंबरीशाची निस्वार्थ भक्ती, श्रद्धा आणि संयम यामुळे ईश्वर स्वतःच्या भक्ताच्या रक्षणासाठी उभे राहतात, हे या कथेतून स्पष्ट होते. तिसरा अध्याय आपल्याला हे शिकवतो की गुरु आणि ईश्वरावर पूर्ण विश्वास ठेवून, अहंकाराचा त्याग करून व खऱ्या भक्तिभावाने जीवन जगले तर प्रत्येक संकटातून संकटातून निश्चित मार्ग निघतो, हे या अध्यायातून आपल्याला समजते. चला तर मित्रांनो, अध्याय सुरू करूया. मित्रांनो, पूर्वी अंबरीश नावाचा एक राजा होता. तो निर्धारपूर्वक द्वादशी व्रत करीत होता. सर्व काळ हरिचिंतन करीत असे. त्याच्या व्रताचा भंग करण्यासाठी दुर्वास ऋषी द्वादशीला अतिथी म्हणून त्याच्याकडे आले. ती द्वादशी अशी होती की सूर्योदयानंतर एका घटकेच्या आत उपवास सोडायचा होता व अतिथी तर फारच श्रेष्ठ होता. अंबरीशाला फार भय वाटू लागले. पारणे नीट पार पडेल की नाही अशी शंका वाटू लागली. दुर्वास ऋषी येताच अंबरीशाने त्यांना नम्रपणे वंदन करून पाद्य व अर्घ इत्यादी देऊन त्यांची यथोपचार पूजा केली. त्यांनी दुर्वासाची विनंती केली, आज एक घटिका साधन द्वादशी आहे आणि तेव्हा कृपा करून आपले प्रांत आपले प्रात अनुष्ठान लवकर समाप्त करून भोजनाच्या घटिकेच्या आत यावे. दुर्वास ऋषी नदीवर गेले व तेथे अनुष्ठान करता करता एक घटका झाली. अंबरीशाने आपला व्रतभंग होऊ नये म्हणून वेळेच्या आत तीर्थप्राशन करून उपवास सोडला. त्याने ऋषीच्या भोजनासाठी उत्तम पक्वान्ने केली होती. तोच दुर्वास ऋषी आले. त्यांनी राजाच्या मुखाकडे पाहिले व म्हणाले, अरे दुरात्म्या, अतिथी न येताच भोजन घेतलेस काय? ऋषी शाप देणार तेवढ्यात अंबरीशाने विष्णूंचे स्मरण केले. नारायण हा भक्तवत्सल आहे. तो अंबरीशाचे रक्षण करण्यासाठी धावून आला. दुर्वासांनी अंबरीशाला शाप दिला, तुला प्रत्येक योनीत याप्रमाणे जन्म घ्यावे लागतील. तोच विष्णू अंबरीशाजवळ येऊन उभा राहिला. ऋषींचे वचन खोटे होणार नाही हे जाणून अंबरीशाने विष्णूंचे चरण धरले आणि दुर्वास आणि विष्णू दुर्वासांना म्हणाले, तुम्ही माझ्या भक्ताला श्राप दिलात, मी त्याचे रक्षण करणार. तुम्ही मला श्राप द्यावा असे मी असे मला वाटते. ज्ञानी लोकातही श्रेष्ठ लोक पृथ्वीवर युगानुयुगे तप करतात, पण भूलोकी हरिचरणांची भेट दुर्बळ आहे. हा विष्णूचा हा विष्णू शापाच्या निमित्ताने लक्ष्मीसहित अवतार घेईल व भक्तांचा उद्धार करील या हेतूने त्यांनी विष्णूला शाप दिला. तू भूलोकी अनेक स्थानी अवतार घेऊन जन्मावेत, तुझे दहा अवतार प्रसिद्ध होतील. जगतपिता विष्णू यांनी आपल्या पुढील कार्यावर लक्ष ठेवून अशा प्रकारे शाप स्वीकारला. महाभारतात त्या दश अवतारांची कथा, विष्णूंच्या अनंत स्वरूपाची कथा विस्ताराने दिलेली आहे. तर मित्रांनो, या आपल्या आजच्या दैनंदिन जीवनामध्येही तिसऱ्या अध्यायाचा अत्यंत महत्त्वाचा अत्यंत महत्त्वाचा संदेश आपल्याला मिळालेला आहे. आपल्या आयुष्यातील खरे उद्दिष्ट म्हणजे ईश्वररूपी ध्येय प्राप्त करणे होय. हे उद्दिष्ट म्हणजे सुख, समाधान, आनंद, संपत्ती आणि निरोगी दीर्घायुष्य प्राप्त करणे. हे साध्य करण्यासाठी राजा अंब अंबरीशाप्रमाणे निस्वार्थ भक्तिभाव, श्रद्धा, संयम आणि प्रामाणिक प्रयत्न आपल्या अंत अंतर्मनात बाळगणे आवश्यक आहे. फक्त इच्छा करून उद्दिष्ट प्राप्त होत नाही, तर ध्येयसिद्धीसाठी सातत्याने मेहनत करावी लागते. ज्याप्रमाणे राजा अंबरीशाने भक्तीच्या बळावर सर्व संकटांवर मात केली, अगदी त्याचप्रमाणे आपणही भक्ती, कर्म आणि श्रद्धा यांचा समतोल राखला तर निश्चितच ईश्वर कृपा लाभते आणि आपल्या जीवनातही सुख, समाधानकारक, आनंदी व निरोगी जीवन साकार होते. तर मित्रांनो, श्री गुरुचरित्र गुरुचरित्राचा या ठिकाणी तिसरा अध्याय समाप्त झालेला आहे. श्री स्वामी समर्थ.